विरार येथील इमारत कोसळून झालेल्या दुर्घटनेबाबत आताची अधिकची दुःखद माहिती समोर येत आहे. या दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला असून 3 कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत, तर जखमींची संख्याही वाढली आहे. रमाबाई अपार्टमेंट या 4 मजली इमारतीचा मलबा शेजारील चाळीवर कोसळल्याने चाळ उद्ध्वस्त झाली असून अनेक रहिवाशी मलब्याखाली दबले गेले असल्याची शक्यता आहे. या अपार्टमेंटमध्ये एकूण 50 सदनिका आहेत. त्यापैकी अंदाजे 12 सदनिका कोसळल्या असून मलब्याखाली 15 ते 20 नागरिक अडकले असावेत अशी भीती व्यक्त केली जात आहे. बचाव कार्य सुरूच असून पालघर जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी विरारमध्ये घटनास्थळी येऊन बचाव कार्याचा आढावा घेतला. बुधवारी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 16 जणांना मलब्यातून बाहेर काढण्यात आले आहे. त्यापैकी 7 जणांचा मृत्यू झाला असून या दुर्घटनेत 9 जण जखमी झाले आहेत. या दुर्घटनेतील 7 मृतांची नावे अशी आहेत. आरोही ओंकार जोविल वय 24 वर्ष, उत्कर्षा जोविल वय 1 वर्ष, लक्ष्मण किस्कू सिंग वय 26 वर्ष, दिनेश प्रकाश सकपाळ वय 43 वर्ष, सुप्रिया निवळकर वय 38 वर्ष, कुमार अनर्व निवळकर वय 11 वर्ष, पार्वती सकपाळ वय 60 वर्ष. या दुर्घटनेतील जखमींची नावे अशी आहेत. प्रभाकर शिंदे वय 57 वर्ष, प्रमिला प्रभाकर शिंदे वय 50 वर्ष, प्रेरणा शिंदे वय 20 वर्ष, प्रदीप कदम वय 40 वर्ष, जयश्री कदम वय 33 वर्ष, मिताली परमार वय 28 वर्ष, संजॉय सिंग वय 24 वर्ष, मंथन शिंदे वय 19 वर्ष, विशाखा जोविल वय 24 वर्ष. यातील प्रदीप कदम व जयश्री कदम यांना उपचारानंतर घरी सोडण्यात आलं आहे. या दुर्घटनेतील बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू असून पुढील अपडेट माहिती MAJHA BHUMIPUTRA चॅनलवर पाहण्यासाठी तुम्ही MAJHA BHUMIPUTRA चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा. धन्यवाद.